शिरोळ शहरातील काळे समाजातील एक विनयशील कुटुंब श्री यशवंत काळे व श्री प्रणव काळे यांच्या घराला काही दिवसापूर्वी अचानक आग लागल्यानं संपूर्ण घराचं 100% नुकसान झालं. या दुर्घटनेमुळे संपूर्ण कुटुंब बेघर झालं होतं. ही घटना समाजासाठी एक दुःखद धक्का ठरली. या कठीण प्रसंगी काळे समाजातील प्रमुख व्यक्तींनी एकत्र येऊन मदतीचा हात पुढे केला. चेअरमन मधुकर काळे व अबू अनिल काळे यांनी पुढाकार घेऊन आर्थिक मदतीचं नियोजन केलं आणि मदत गोळा करून ती कुटुंबापर्यंत पोहोचवली. सध्या घराचं बांधकाम सुरू असून शासनाच्या नगरपालिका प्रशासनानं घरकुल योजनेअंतर्गत अधिकृत मंजुरी देखील दिली आहे. या मदत कार्यात आणखी एक दानशूर व सहृदय व्यक्तिमत्व पंडित काळे बापूजी यांनी आपल्या मदतीचा हात पुढे करत फुल ना फुलाची पाकळी म्हणून ती मदत म्हणून 10,000चा धनादेश सुपूर्द केला. या प्रसंगी समाजातील अनेक मान्यवर उपस्थित होते. यामध्ये मधुकर काळे, विशाल काळे, अनिल काळे, विजय काळे, दीपक काळे, अक्षय काळे, महेश काळे, राकेश काळे, पिंटू काळे तसेच श्रीत कदम व श्रीत पाटील यांचा समावेश होता. ही घटना समाजातील एकतेचा आणि सहकार्याचा अत्यंत प्रेरणादायक उदाहरण ठरतं. संकटाच्या वेळी समाज एकवटून मदतीसाठी पुढे येतो हे या प्रसंगानं पुन्हा एकदा सिद्ध केलंय.